नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा धमाका बघायला मिळणार आहे. ऐनवेळेस लग्नाच्या मुहूर्ताच्या वेळी राया अंकुश साहेबांना आणि जयच्या बायकोला सगळ्यांसमोर घेऊन येताच मोठा धमाका उडालेला आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. इथे आता मंजिरी आणि जयच्या लग्नाची संपूर्ण तयारी चालू असते. आता मात्र जीजी खूपच खुश असते, कारण इथे मंजिरीने स्वतःहून लग्नाला होकार दिलेला असतो आणि आता मंजिरीनेही जयचे प्रेम स्वीकारून हे लग्न करायला ती मनापासून तयार झाली असे मात्र जीजीला वाटत असते. पण मंजिरीच्या मनात असं काही नसतं. तिचा रायावरती पूर्णपणे विश्वास असतो आणि हा जय खरंच चांगला माणूस नाही याची तिला खात्री झालेली असते. कारण डिफिकलने जीजीवरती वार केलाच नाही हे तिला माहिती असतं. म्हणजे या जयनीच हे सगळं घडवलं याची तिला खात्री असल्यामुळे तिचा रायावरती पूर्ण विश्वास असतो आणि राया नक्कीच पुरावे घेऊन ऐनवेळी हे लग्न थांबवेल असा तिचा विश्वास असतो. आता मात्र इथे रायाने डिफिकलला मुंबईला सांगितलेल्या पत्त्यानुसार जायला सांगितलेलं असतं. आता मात्र डिफिकल मुंबईला जाताच रायाला फोन करतो. तेव्हा आता तो त्या रूममध्ये सगळीकडे पुरावे सापडतायत की काय हे शोधाशोध करत असतानाच राया त्याला म्हणू लागतो, सगळीकडे शोध घे डिफिकल, नक्की तुला काहीतरी मिळेल. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, नाही ना राया भाऊ, या खोलीत काहीच नाही आहे रे, काय मिळणार आहे इथे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ, हार मानून जमणार नाही, काय बी करून आपल्याला मिस फायरचं लग्न थांबवायचंय. त्या घोरपडेविषयी काहीतरी तरी मिळायलाच हवं तिथे. ती बाई तिथेच राहत होती ना, याचा अर्थ तिथे नक्की काहीतरी असेल रे. आता मात्र लगेच डिफिकलला तिथे एका कोपऱ्यात एक पेटी ठेवलेली असते, ती पेटी दिसू लागते. तेव्हा डिफिकल रायाला म्हणू लागतो, रायभाऊ इकडे एक पेटी ठेवलेली, ती बघू का उघडून? तेव्हा राया म्हणू लागतो, हो ती बघ बरं, त्यात काही आहे का बघूया आपण. आता मात्र डिफिकल ती पेटी उघडतो तर त्यात काही कपडे आणि एक फाईल ठेवलेली असते. आता मात्र लगेच डिफिकल म्हणू लागतो, रायाभाऊ यात एक फाईल ठेवलेली आहे, बघू का ती? तेव्हा राया म्हणू लागतो, हो हो बघ बरं, त्यात काही सापडतं काही काय. त्यात मात्र ललिताचा म्हणजे जय घोरपडेच्या बायकोचा नंबर असतो. आता मात्र लगेच डिफिकल म्हणू लागतो, रायभाऊ नंबर मिळाला, यात घोरपडेच्या बायकोचा म्हणजे ललिताचा नंबर आहे, या फोनवर आपण फोन करून तिच्यापर्यंत नक्की पोचू शकतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, तू त्याचा एक फोटो मला पाठव, मी पटकन फोन लावतो. असे म्हणून राया आता डिफिकलचा फोन बंद करतो. तर इकडे मंजिरीच्या घरी आता मेहंदीची सगळी तयारी चालू असते. आता मात्र जयलाही जीजीने मेहंदी काढण्यासाठी तिकडेच बोलावलेलं असतं. आता मात्र मंजिरी खूप सुंदर अशी तयार झालेली असते. मंजिरीला बघून जय मात्र तिच्याकडे एकटक बघत राहतो आणि म्हणू लागतो, मंजिरी शेवटी काही करून मी तुला माझ्याबरोबर लग्न करायला भाग पाडलंच आणि आता आपलं लग्न होणार. तो राया आता काही करू शकत नाही, कारण तुझा आता त्याच्यावरती विश्वासही नाही राहिला आणि तुमची मैत्रीही नाही राहिली. त्यामुळे आता मंजिरी तू फक्त माझी होणार आहे. तेवढ्यात जीजी येते आणि म्हणू लागते, अरे जय बैस ना, बैस पटकन. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी तुमच्याकडे एक विनंती होती, ऐकाल का माझं? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो बोल ना, काय हवंय तुला? तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी मला माझ्या हाताने मंजिरीच्या हातावरती माझं नाव काढायचे. माझं मंजिरीवरती खरंच खूप प्रेम आहे, त्यामुळे माझं नाव मला स्वतः तिच्या हातावरती काढता येईल का जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे जय यात विचारण्यासारखं काय आहे, तू तुझी होणारी बायको आहे, त्यामुळे तुला हवं तसं तू तिच्या हातावरती नाव काढू शकतो. आता मात्र शशिकला म्हणू लागते, हो जावई बापू काढा काढा, तुमच्या हाताने नाव काढा. आता मात्र लगेच इथे जय मंजिरीजवळ येतो आणि आता मंजिरीच्या हातावरती स्वतःचं नाव काढू लागतो. मंजिरी मात्र रागाने जयकडे बघू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, जय तुला काय वाटलं, तू लग्नाला तयार आहे आणि मीही लग्नाला तयार आहे असं नाही आहे. माझा रायावरती पूर्ण विश्वास आहे आणि माझा मित्र माझ्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देऊ शकत नाही. त्यामुळे नक्की राया तुझ्या बायकोला लग्नाच्या दिवशी घेऊन येणार आणि तुझा हा जो मुखवटा घातलेला चेहरा आहे ना तो मी जीजीसमोर नक्की आणणार. आणि मग जेव्हा जीजीसमोर तुझे सगळे सत्य येईल ना तेव्हा तुझं काही खरं नाही जय, राया तुला सोडणार नाहीये. आता मात्र इथे जय मंजिरीकडे बघू लागतो आणि आपलं नाव स्वतः मंजिरीच्या हातावरती काढत असतो. मंजिरीला मात्र खूपच राग येतो. जयने काढलेलं नाव शशिकला आणि जीजी बघताच लगेच जीजी म्हणू लागते, किती मस्त दिसतंय ना मंजिरीच्या हातावरती जयचं नाव. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो मग जयचं किती प्रेम आहे. म्हणजे आता बघा उद्या मंजिरीच्या हातावरती हे नाव कसं उठून दिसतंय ते. पण मात्र सर्वजण इकडे तिकडे होताच मंजिरी जयने काढलेलं ते नाव पुसून टाकते. तर इकडे रायाने आता त्या जय घोरपडेच्या बायकोचा जो नंबर हाती लागलेला असतो त्या नंबरवरती कॉल केलेला असतो. आता मात्र इथे जयच्या बायकोने म्हणजेच ललिताने तो फोन उचलताच राया म्हणू लागतो, तुम्ही कोण बोलतायत? तुम्ही घोरपडेच्या बायको आहात ना, ललिता आहात ना तुम्ही? माझं तुमच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे, प्लीज मला तुम्हाला भेटायचं आहे. तेव्हा लगेच आता ललिता म्हणू लागते, हो मी जय घोरपडेची बायकोच बोलते. आता मात्र रायाला खूपच आनंद होतो. शेवटी घोरपडेची बायको आपल्याला मिळाली, आता समद काही ठीक होणार आहे. आता मात्र राया म्हणू लागतो, तुमचा नवरा तो जय घोरपडे एका मुलीला फसवतोय, तिच्या आईवडिलांना फसवतोय, त्या सगळ्यांना त्रास देतोय, तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे, त्यामुळे काही करून तुम्हाला तिचं आयुष्य वाचवायचं आहे, तुम्हाला माझ्याबरोबर यावंच लागेल. आता मात्र इथे जयने ललिताला खूप त्रास दिलेला असतो. तेव्हा ललिता म्हणू लागते, मलाही त्या जय घोरपडेला धडा शिकवायचा आहे, त्यामुळे मी तुमची साथ द्यायला तयार आहे. आता मात्र इथे रायाने खूप मोठा असा प्लॅन केलेला असतो. तर इकडे जयला मात्र टेन्शन आलेलं असतं. हा राया कुठे गेला असेल? मंजिरीने याच्याबरोबर दोस्ती तर तोडली, पण मात्र हा काही हातावर हात धरून बसणाऱ्यातला नाही. हा नक्की काहीतरी करून माझ्या बायकोपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेलच, असे म्हणून जय आता त्याने लावलेल्या कामाला जे गुंड असतात ना त्या गुंडांना फोन करतो आणि म्हणू लागतो, काय झालं, माझ्या बायकोचा काही पत्ता मिळाला का नाही, कुठे ती? तेव्हा लगेच जयची ती माणसं म्हणू लागतात, जय सर आम्ही मुंबईला सगळीकडे शोध घेतोय पण तुमची बायको कुठेही नाही आहे आणि आम्हाला एका ठिकाणी पत्ता मिळाला आहे की तुमची बायको मुंबई सोडून दुसरीकडेच कुठेतरी गेली. आता मात्र जय म्हणू लागतो, नेमकं कुठे गेली असेल ही आणि मी हिला जिवंत का सोडलं? खरं तर मी हिला ना त्या मेवण्याबरोबर तेव्हाच मारून टाकायला हवं होतं. आता मात्र तेवढंच शशिकला जयला भेटण्यासाठी तिथे आलेली असते आणि शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे राया म्हणतो तसं तू तुझ्या मेवण्याला खरंच मारलंय तर? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मेवण्याला मारलं ना तसं त्या बायकोला सुद्धा मारून टाकायला होतं. ऐनवेळेस आता हा राया काही घोळ घालणार तर नाही ना? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, नाही नाही, तो राया आता इकडे फिरकणार सुद्धा नाही. त्या मंजिरीने असं धक्के मारून त्याला घरातनं बाहेर काढले ना आणि आता त्याच्यावरती ती मंजिरी अजिबात विश्वास ठेवणार नाही आहे, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, बरं सगळं ठीक आहे ना तिकडे? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो हो सगळं काही ठीक आहे, पण मात्र आपल्याला गाफील राहून चालणार नाही हं. ऐनवेळेस लग्नाच्या दिवशी काही होता कामा नये. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जावई बापू तुम्ही टेन्शन घेऊ नका, ऐनवेळेस असं काही होणार नाही. आता ती मंजिरी त्या रायाचा फोनही उचलत नाही आणि त्याच्याशी बोलतही नाही, त्यामुळे आता ती तिच्या आईवडिलांसाठी हे लग्न नक्की करणार म्हणजे करणार. तर इकडे रायाने मुंबईला अंकुश साहेबांना फोन करून आता मंजिरीच्या लग्नाविषयी सगळं काही सांगितलेलं असतं. तेव्हा अंकुश आणि अबोलीही म्हणू लागतात, आपल्याला मंजिरीचं आयुष्य त्या जय घोरपडेपासनं वाचवावंच लागेल. त्यासाठी रायाने आता लग्नाच्या दिवशी अंकुश साहेबांना जीजीसमोर सगळं काही खरं खरं सांगायला बोलवलेलं असतं आणि जयच्या लग्नाचे फोटोही घेऊन यायला सांगितलेले असतात. आणि त्या दिवशी अंकुश साहेबांच्या आवाजात जयने तुम्हाला फसवलं हेही सगळं काही आता राया जीजीसमोर आणणार असतो. आता आजपर्यंत जयने जे काही कारनामे केलेत आणि कसं नाना, जीजी, मंजिरी यांना फसवलं ना, या सगळ्याचा पर्दाफाश इथे राया आता सगळ्यांसमोर करणार असतो. तर इकडे मंजिरी विठुरायाकडे आभार करत असते, विठुरायाला विनंती करत असते, काही करून रायाला या सगळ्यात मदत कर विठुराया. खरंच राया जे काही करतोय ते फक्त माझ्यासाठी करतोय, त्यामुळे त्याच्या जीवाला काही धोका होऊ देऊ नको आणि त्या जयची बायकोचा पत्ता रायाला लवकरात लवकर मिळू दे, नाहीतर इकडे माझं लग्नाचं खूप अवघड होऊन जाईल. आता मात्र मंजिरीने इथे देवाकडे प्रार्थना केलेली असते. तर इकडे रायाच्या हाती सगळे पुरावे लागलेले असतात. आता मात्र ऐनवेळेस लग्नाच्या दिवशी जय घोरपडेचा खरा चेहरा राया कसा सगळ्यांसमोर आणणार आणि जयची बायको म्हणजेच मंजिरीच्या त्यांच्या घरात असणारी कामवाली ललिता हीच असते. आता मात्र जयची बायको बघता जीजी नाना सर्वांना कसा धक्का बसणार आणि तिच्या तोंडून जयचे खरे सत्य ऐकताच जीजी हे लग्न कसं मोडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.